सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांना तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. नुकसान भरपाईचे पैसे, जो निधी आहे तो तुमचा आलेला आहे. आता बघा, कोणत्या नुकसान भरपाईचे पैसे आलेले आहेत, त्याचबरोबर मागच्या वर्षीचे आले आहेत का की या वर्षीचे आलेले आहेत. बघा, 3 शासन निर्णय आलेले आहेत. तिन्ही शासन निर्णयांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे काही नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे किंवा मग इतरही गारपीटमुळे, तर जे काही नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याबद्दलचा 3 शासन निर्णय आज आलेले आहेत आणि फक्त या जिल्ह्यांचा निधी मंजूर झालेला आहे. आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे का हे बघून घ्या, कारण की मी तिन्ही शासन निर्णय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे आणि सर्व काही माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओला सर्व शेवटपर्यंत बघा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नुकसान भरपाईचे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हा पहिला शासन निर्णय आहे आणि यामध्ये काय आहे बघा, राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात जून 2025च्या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी, बघा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर विभागातील जून महिन्याचे म्हणजेच की या चालू वर्षातील जून महिन्यामध्ये जे काही पूर परिस्थितीमुळे किंवा मग अतिवृष्टीमुळे जे काही पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याबद्दलचा निधी उपलब्ध झालेला आहे, मंजूर झालेला आहे आणि लवकरच तो तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. बघा, 6 ऑगस्ट 2025चा हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय लिहिलं आहे थोडक्यात जाणून घेऊया. खरीप हंगाम 2025 व या पुढील कालावधीकरिता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानाबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक 27/3/2023 प्रमाणे देय राहील, असा निर्णय दिनांक 30/5/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक 27/3/2023 रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी निधी मागणीचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये माहे जून 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय बघा, जून 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा, हिंगोली, नांदेड व बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 14,54,64,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे, म्हणजे लवकरच हा निधी तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. जिल्हे तुम्हाला मी सांगून दिलेले आहेत. आता परत दुसरा एक शासन निर्णय बघूया. तिन्ही शासन निर्णय आजचेच आहेत.
इथं बघा, हा शासन निर्णय दुसरा आहे. 6 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय आलेला आहे. आणि बघा, इथं राज्यात अमरावती विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याकरिता. तर बघा, अमरावती विभागातील जून महिन्याचे म्हणजेच की या जून महिन्याचे 2025च्या जे काही शेती पीक नुकसान झालेलं असेल त्यांचे नुकसान भरपाई आलेली आहे. 6 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, 2025चं खरीप हंगामातील जे काही नुकसान झालेलं आहे, बघा तुम्हाला माहीत असेल अतिवृष्टी आणि पूर यामध्ये जून महिन्याचं जे काही नुकसान झालेलं असेल जून महिन्यात, त्यासाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी हा जो निधी आहे हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासन निर्णय बघा, जून 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार बघा, जून 2025मध्ये जे काही अतिवृष्टी आणि पूर झालेला आहे त्यामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे कोणकोणत्या जिल्ह्यातील, अमरावती विभागातील अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि वाशिम जिल्हा या जिल्ह्यांसाठीचा जो निधी आहे तो आलेला आहे. तर किती निधी आलेला आहे बघून घ्या. एकूण रुपये 86,23,38,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. बघा, शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे म्हणजे की एवढा जो निधी आहे तो अकोला, अमरावती, त्याचबरोबर वाशिम, त्याचबरोबर बुलढाणा आणि अमरावती इत्यादी या 4-5 जिल्ह्यांसाठी हा निधी आलेला आहे. जे काही या जिल्ह्यातील नुकसान झालेलं असेल या जून महिन्यामध्ये जे काही चालू वर्षाच्या जून महिन्यामध्ये शेती पिकांचं जे काही नुकसान झालेलं असेल पूरस्थितीमुळे किंवा मग अतिवृष्टीमुळे, त्यांचे निधीचे पैसे, त्यांचे पैसे जे आहेत ते आलेले आहेत. तर इथं बघा, आता हा तिसरा शासन निर्णय आहे. हा पण 6 ऑगस्ट 2025चा शासन GR आलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी. बघा, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जे काही पूरस्थिती झालेली होती किंवा मग अतिवृष्टी झाली, त्यांनी पिकासाठी जे नुकसान झालेलं पिकांचं, त्याच्यासाठीचा हा जो निधी आहे हा उपलब्ध झालेला आहे. म्हणजे नुकसान भरपाई तुमची आलेली आहे. तर बघा, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर व नाशिक यांच्याकडून संदर्भ क्रमांक 6 ते 9 अन्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय बघा, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 268,08,83,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. खाली बघा, या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्व विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कारसन यांनी हा निधी वितरित करावा. बघा, वितरित करावा असं सुद्धा म्हटलं आहे, म्हणजेच की हा जो निधी आहे लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. संदर्भाधीन अनुक्रमांक 1 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केलेल्या DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तर बघा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये सर्व जे लाभार्थी आहेत ज्यांचं पीक नुकसान झालेलं आहे त्यांना जे अनुदान आहे, जे जे निधी आहे, हा नुकसान भरपाई आहे, ते DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे टाकण्यात येणार आहे आणि हा निधी वितरणाचा कार्यक्रम लवकरात लवकर करावा असे सुद्धा आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानाकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या पीक निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर अशा प्रकारे 3 शासन निर्णय आलेले आहे आणि अतिवृष्टी आणि पूर स्थिती यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानासाठीचे नुकसान भरपाई तुमची आलेली आहे.